महाशिवरात्रीला करा हे सोपे उपाय. नंबर एक, ह्या शिवरात्रीला हातामधून जाऊ देऊ नका. माघ महिन्यात महाशिवरात्री ही खूपच शुभ आहेत. ही शिवरात्री खूप प्रबळ आहेत. जीवनामध्ये खूप तकलीफ, दुःख, परेशानी असेल, ह्या शिवरात्रीला काय काय वस्तू रात्रीच्या वेळी महादेवाला अर्पण करायच्या आहेत, त्यामुळे आपला रोग समाप्त होईल. आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी लक्ष्मी येण्यासाठी ह्या महाशिवरात्रीला पाच कमलगट्टे, पाच बेलपत्र तांब्याच्या लोट्यामध्ये जल भरून आपल्या उजव्या हाताने त्या कलशाला ठेवावे. त्यामध्ये पाच कमलगट्टे आणि पाच बेलपत्र ठेवावे. श्री शिवाय नमस्तुभ्यं पाच वेळा स्मरण करावे. आपली जी तकलीफ आहे ती हृदयापासून भोलेनाथांना सांगावी. मस्तकाला तो कलश लावून एकांतेश्वर महादेवाला ते जल समर्पित करावे. एकांतेश्वर महादेव म्हणजेच एकदम ते खेड्या गावामध्ये किंवा मग तिथे कोणीही पूजा करत नसेल, एखाद्या झाडाखाली असते, त्याला एकांतेश्वर महादेव म्हणतात. एक बेलपत्र आणि एक कमलगट्टा घेऊन आपल्या घरी यावे. खूप जास्त कष्ट दुःख असेल ती लवकरात लवकर संपेल. नंबर दोन, जो व्यक्ती शिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात दिवा लावेल किंवा मग बेलाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करेल, त्याच्या घरात लक्ष्मी सदैव विराजमान राहील. नंबर तीन, शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन तीळ तुपात बुडवावे. ह्यानंतर ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा अकराशे वेळा जप करताना तुपात मिसळलेले तीळ एक एक करून शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने कर्जापासून मुक्ती मिळते आणि करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता असते. नंबर चार, महाशिवरात्रीला बेलपत्राच्या झाडाखाली गरीब आणि ब्राह्मणांना खीर खाऊ घालावी. असे केल्याने धनप्राप्तीची शक्यता असते आणि भोलेनाथांच्या कृपेने हळूहळू कर्जापासून मुक्ती मिळते. याशिवाय असे केल्याने शिव आणि शक्तीचा आशीर्वादही प्राप्त होतो. नंबर पाच, कर्जमुक्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. अभिषेक केल्याने भोलेनाथ आर्थिक संकटातून मुक्त करतात. तसेच जीवनातील सर्व संकटे दूर करून व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. नंबर सहा, महाशिवरात्रीला प्रदोष काळात मोहरीचे तेल घालून पिंपळाच्या झाडाखाली पिठाचा चारमुखी दिवा लावावा. ह्यानंतर ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करा आणि ऋणमुक्तीसाठी देवाची प्रार्थना करा. असे केल्याने ऋणातून मुक्ती मिळते आणि मनोकामना पूर्ण होतात. नंबर सात, महाशिवरात्रीच्या संध्याकाळी घरामध्ये लहान पारद शिवलिंगाची स्थापना करा. हे शिवलिंग तुमच्या अंगठ्याच्या पहिल्या कांडीपेक्षा मोठे नसावे. ते स्थापित केल्यानंतर दर तासाला विधिवत पूजा करा. ह्या उपायाने घरात सुख, समृद्धी आणि समृद्धी येईल. नंबर आठ, महाशिवरात्रीला संध्याकाळच्या पूजेनंतर एखाद्या गरजू विवाहित स्त्रीला सिंगाराचे साहित्य दान करणे उत्तम मानले जाते. हा एक उपाय केल्याने पतीला सौभाग्य आणि दीर्घायुष्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. हे दान गुप्त ठेवा आणि त्याबद्दल कोणालाही सांगू नका. नंबर नऊ, महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक ब्राह्मणांकडून करून घेणे अत्यंत शुभ आहे. या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याच्या मंत्राचे वर्णन यजुर्वेदात आढळते. ह्या मंत्राचा वापर करून भगवान शिवाला अभिषेक करा आणि तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. नंबर दहा, महाशिवरात्रीच्या दिवशी शिव सहस्रनाम स्तोत्राचे पठण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मान्यतेनुसार जर कोणत्याही देवतेची हजार नावांची पूजा केली जाते तर त्याच्या आशीर्वादांचा वर्षाव सुरू होतो आणि शिव सहस्र नामामध्ये भगवान शंकराची हजार नावे आहेत. त्यामुळे या दिवशी शिवसहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करणे चांगले मानले जाते. नंबर अकरा, महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराच्या आवडत्या महामृत्युंजय मंत्राचा रुद्राक्षाच्या जपमाळावर पाच किंवा अकरा वेळा जप करावा. ह्या मंत्राचे खूप महत्त्व मानले जाते. प्राचीन काळी महामृत्युंजय मंत्राच्या प्रभावाने शुक्राचार्यांनी मृत असुराचे पुनर्जीवित केले होते. यावरून ह्या मंत्राची शक्ती दिसून येते.
नंबर बारा, शिवतांडव स्तोत्राचे पठण करून रावणाने शंकराला प्रसन्न केले. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतांडव स्तोत्राचे पठण करणे हा एक चमत्कारिक उपाय मानला जातो. नंबर तेरा, जर कोणाच्या कुंडलीत कालसर्प दोष असेल तर त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांना चांदीच्या नागाची जोडी अर्पण करावी. यामुळे त्यांना ह्या समस्येपासून आराम मिळतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.